जय हिंद मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवरच आता महाराष्ट्र शासनाने लाडका भाऊ योजना ही सुद्धा आता जाहीर केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी ही योजना त्यांनी जाहीर केलेली आहे. आता या योजनेमध्ये काय क्रायटेरिया आहे, कुठली पात्रता आहे, कोण अप्लाय करू शकता, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. पहा आता हा झी टी व्हीचा एक स्पेशल रिपोर्ट.
लाडकी बहीण नंतर आता राज्य सरकारनं लाडक्या भावासाठी सुद्धा योजना आणली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपुरात ही घोषणा केली. लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपंड देण्याची घोषणा केली. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढला असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ सुद्धा योजना आणण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपुरात याची घोषणा केली. तर लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना सुद्धा आणलेली आहे. आजच त्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिलांना दिले जाणार आहेत. तर लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपयांचं स्टायपंड दिलं जाणार आहे.
लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे.
तर बारावी पास तरुणांना या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये, तर पदवीधर तरुणांना दरमहा दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर अर्ज कसा करायचा? महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला यासाठी भेट द्या. नवीन वापरकर्ता नोंदणी पर्यायावर क्लिक करा. फॉर्ममध्ये नाव, पत्ता आणि वयोगट भरा. तर आवश्यक कागदपत्र अपलोड करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. निवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता, मार्कशीट्स ही महत्त्वाची कागदपत्र लागणार आहेत.
तर मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचा फोटो, ईमेल I D ही सगळी कागदपत्र आणि माहिती भरावी लागेल.